लो गुरु हं कोसा कायसम तुला असं पूर्ण इम्प्रस करायला अरे वस्ती कोणाची असो मस्ती फक्त आपletes टच कर इकडे चल माझे तेधर अरे हा शेतामध्ये वेगळेच तीच सोडायला चाललंय वाटतं सा माझ्या हाती सोडून मी सारे तू थांबशील ना माझे जवळ तू नाही ना जाणार तुझ्या गावाला परत आता आपण जास्त उशीर नको करायला लगेच घरी सांगून टाकू आपल्या लग्ना बद्दल उद्या नवीन इकल काय तुझ्या काय रागिनी हो साहेब रागिनी

आपली जान। होती रागिनी नाहीतर तर ना आज आणली उचलून तिला तू तु तुमच्या तु चिंतत बोल माझ्या बापाला कुत्रा म्हणतो अरे तुला जन्म कुठल्या जाणाराने दिलाय त्याचा सुद्धा तपास लागलेला नाही अजून